सिंधी काळेगाव येथील मंठा रोडवर सोने लुटणाऱ्या टोळक्याच्या आवळल्या मुसक्या, 4 आरोपीसह 4 लाखाचा मुद्देमाल केला जप्त. जालना तालुक्यातील मंठा रोडवर सिंधी काळेगाव शिवारात सोन्याचे दागिने असलेली बॅग हिसकावून पळून जाणाऱ्या टोळक्यांच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या असून 4 आरोपीसह 4,00,015 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी शनिवार दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता दिली. रामनगर ते जालना रोडने जात असलेल्या सचिन सुरेश खर्डेकर या व्यापाऱ्याला दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी अज्ञात चोरट्यांनी गाडीला लाथ मारून खाली पाडले आणि सोन्याचे दागिने असलेली बॅग हिसकावून पळून गेले होते. बॅगमध्ये सुमारे 4,75,000 रुपये किमतीचे दागिने आणि 55,000 रुपये रोख होते. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी गांभीर्याने विचार करून स्थानिक गुन्हे शाखेला गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी तपासाची पथके स्थापन करून गुन्ह्याचा शोध सुरू केला. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे गणेश महादेव शेजूळ, राहणार वाल्मिकनगर, जालना याला ताब्यात घेतलंय. त्याची चौकशी केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. सदर गुन्हा हा त्याचे साथीदार विशाल अजय सिंग राजपूत, राहणार लोधी मोहल्ला, जालना, जयेश किशोर राजपूत, राहणार गांधीनगर, जालना, अभिजित राजेश पवार, राहणार रामनगर, जालना यांच्या मदतीने केल्याचं पोलिसांना सांगितलं. त्यामुळे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातून 3,72,015 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, 15,000 रुपये रोख रक्कम तसेच 15,000 रुपये किमतीचा गुन्ह्यात वापरलेला मोबाईल असा एकूण 4,00,015 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनेश उनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पहोरे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, भाऊराव गायके, गोपाल गोशिक, सुधीर वाघमारे, सागर बाविस्कर, गणपत पवार, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, देविदास भोजने, रमेश काळे, संदीप चिंचोले, कैलास चेके यांनी केली.
सिंधी काळेगाव शिवारामध्ये एक सराफा व्यावसायिक आहेत सचिन खर्डेकर, त्यांना लुटण्यात आलेलं होतं आणि त्यांच्याकडची साधारणपणे 4.75 लाख रुपयाचे सोन्याचे दागिने आणि 55,000 रुपये रोख रक्कम 3 चोरट्यांनी चोरून नेलेली होती. जशीच घटना घडली, घडल्याची माहिती मिळाल्यानंतर आमचं स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि स्थानिक पोलीस स्टेशनचे पथक यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि माननीय SP Shri Ajay Bansal sir, additional SP Ayush Nopani sir यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्यावरनं आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या आणि पोलीस स्टेशनच्या टीम कार्यरत झाल्या आणि त्यांनी आरोपींचा शोध घेतला.
रेकॉर्डवरचे गुन्हेगार आणि गोपनीय माहिती याच्या आधारे सातत्याने 3 दिवस त्याच परिसरात राहून आमच्या टीमनी 3 आरोपींना अटक केली आणि त्यांच्याकडनं साधारणपणे 4 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यात 3.75 लाख रुपयांचं सोनं, 15,000 रुपये रोख आणि 15,000 रुपयाचा मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे. या तिन्ही आरोपींना आज आम्ही अटक केलेली आहे. गणेश महादेव शिजूळ, विशाल अजय सिंग राजपूत, जयेश किशोर राजपूत आणि अभिजित राजेश पवार अशी 4 आरोपी आपण अटक केलेली आहे त्याच्यामध्ये आणि चारही आरोपींना अटक करून त्यांच्याकडून हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. ही कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, तालुका जालन्याचे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सुरेश उनवणे, स्थानिक गुन्हे शाखेचे API Yogesh Ubale, police उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पोहरे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, भाऊराव गायके, गोपाल कौशिक, सुधीर वाघमारे, सागर बाविस्कर, गणपत पवार, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, देवीदास भोजने, रमेश काळे, संदीप चिंचोले, कैलास चिके या सर्वांनी मिळून केलेले आहे. आरोपीकडनं अजूनही काही गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे. त्याचा आता डिटेल इंट्रोगेशन आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.